मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष अनिल उर्फ लक्ष्मीकांत गडाख यांचे नुकतेच निधन झाले. यावेळी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आज सायंकाळी सौभाग्य लॉन्स येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते.
भाजपा युवा मोर्चाच्या वतीने अनिल मामाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मामाला मी परमेश्वराकडे प्रार्थना करेल का त्या ठिकाणी सद्गती मिळो आणि खूप म्हणजे खूप वेळ घालवला आहे मामांनी. 2 वर्ष माझ्याबरोबर कॉलेजमध्ये मला जोडीला दिनकर अण्णांनी मामाला माझ्यासोबत ठेवलं होतं. मामाचे की सर्व दिवस कॉन्ट्रास्ट म्हणतो ना, ब्लॅक अँड व्हाईट TV, सर्व दिवस आम्ही बघितलेले आहे. म्हणून असे 2 वर्ष होते का अण्णांनी अनिल मामाला मला कॉलेजच्या दिवसांनी तू अमोल सोबतच राह.
बरोबर काय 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 बोलावं आणि काय नाही बोलावं झालं. आता आमचे लहानपणीचे मित्र ते कमी वयात खूप प्रगती केली आणि देवाने त्यांना आपल्यामधून घेऊन गेले. मी एवढं सांगेल की त्याच्या आत्म्याला शांती मिळो, त्याच्या कुटुंबावर आलेलं संकट दूर करो, हे तेवढे दोन शब्द सांगू शकतो.
माझं लग्न झालं, माझ्या लग्नाला अनिल भाऊ उपस्थित होते. माझ्या मिस्टरांचे जे कॉलेजमध्ये असणारे मित्र आहेत, म्हणजे अगदी त्यांच्यापेक्षा लहान आहेत, पण अगदी त्यांचे जे किस्से आहेत त्यांनी भरपूर सांगितलेले आहेत. म्हणजे अनिल भाऊ हे खूप एनर्जेटिक, लाईव्हली आणि अनेक स्वप्न होते त्यांचे. ते मला येऊन सांगायचे, वहिनी असं करायचं आपल्याला, तसं करायचं आहे. म्हणजे खूप पॉझिटिव्ह होते. आणि आपण सगळ्यांनी शिवजन्म उत्सवमध्ये त्यांचं जे त्यांना भाऊंनी पण छापलं होतं की शिवजन्म उत्सवमध्ये ज्यांना त्यांना जे अध्यक्ष केले ते त्यांच्या सगळ्यांसमोर त्यांना रडू अनावर झालं आणि त्याच्यानंतर घरी त्यांच्या आईकडे जाऊन त्यांचं रडू अनावर झाले. असे हे खूप म्हणजे जे मनात असेल ते पटकन, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाही अनुभव असेल की
अनिल भाऊ आपल्या गावामध्ये राहत होते, त्याचे वडील राहत होते आपल्या गावामध्ये, तर खुद्द आमच्या घरात राहत होते. त्याचा जन्मच आमच्या घरामध्ये झाला आणि असा नावानं अनिल आहे, पण वडिलांचा स्वभाव खूप मस्त होता. आई पण त्याच्यापेक्षा खूप साखरेसारखी गोड होती. त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, हा परमेश्वर त्यांना शक्ती द्यावं एवढीच परत नाही, त्याच्या मुलाबाळाची, त्याच्या बायको पोराची जास्त देवानं काळजी घ्यावा आणि त्यांच्या कुटुंबावर लक्ष ठेवावं. एवढं बोलून मी सांगतो.
जिवलग मित्र, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आणि सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष अनिल अण्णा गडाख यांचं काल अचानक जाणं या सातपूर पंचक्रोशीसाठी चटका लावून गेलं.
तो दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अत्यंत वाईट अशी घटना आपल्या सर्वांसाठी झालेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे वयाच्या 45व्या वर्षी एखाद्या व्यक्तीचं जाणं त्या कुटुंबासाठी, त्याच्या मित्रपरिवारासाठी आणि परिसरासाठी अत्यंत वेदनादायक असतं, कारण की तोच व्यक्तीचा उमेदीचा काळ असतो आणि त्याच काळात खरं माणसाला कर्तृत्व घडवण्याचा, कुठेतरी नावलौकिक कमवण्याचा एक वेळ असते.
अनिल भाऊ ते सगळ्यात जास्त आम्हाला भेटी झाली ती आमच्या ट्रिपमध्ये झाली. आम्ही 8 दिवस बरोबर होतो. त्यामध्ये अनिल भाऊंचा जो विनोदी वृत्ती, सगळ्यांशी गप्पा मारण्याची वृत्ती, म्हणजे आज पण आमचा जो 8 जणांचा ग्रुप होता त्यांना आज पण रोज अनिल भाऊचा एक फोटो किंवा व्हिडिओ बघून आठवण येते. तर त्यांच्यामध्ये ती कला होती ती म्हणजे वेगळ्याच प्रकारची होती. आज पण आम्हाला बोलतानाच आमच्या डोळ्यातून पाणी येऊ शकतं, कारण त्याचा त्रास आम्हाला माहिती आहे. कारण तो माणूस आमच्या समोर होता 8 दिवस आणि 8 दिवसानंतर आज काल आम्हाला कळते परवा दिवशी की त्यांना हार्ट अटॅक येतो. थोडंसं.
आपला सर्व सातपूर पंचक्रोशीवर जो शोक पसरलेला आहे त्यांच्या अकाली निधनानं, ज्याप्रमाणे आपल्या भिसे साहेबांनी सांगितलं की जीवन जगायला आलेल्या माणसाला कधीतरी मरायचं आहे, परंतु एक त्यासाठी काही वेळ काळ असतो. त्यांच्या अकाली निधनानं आपल्या सर्वांवर शोककळा पसरली. परमेश्वर त्यांना योग्य जागी जागा देवो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि भगिनी, अनिल गडाख यांच्या आज शोकसभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व जन्मोत्सव समिती, काल जर आपण अनिलच्या अंत्यविधीला जर गर्दी बघितली असती, एखादा आमदार खासदाराला त्या अंत्यविधीला सुद्धा एवढी गर्दी राहत नाही, अशी कमीत कमी अर्धा ते एक तास ट्रॅफिक जाम होती त्या ठिकाणी. कारण अनिलने सातपूर शहरातच नव्हे परंतु संपूर्ण नाशिक शहरात आणि विविध ठिकाणी त्याचे वलय होतं.
मामाच म्हणायचो. अतिशय बिनधास्त आणि सत्य कायम जपून ठेवणारे व्यक्तिमत्व जिथे कुठं आम्हाला भेटले असतील, चांगलं मार्गदर्शन केलं. आमच्या संस्थेचे छोटे छोटे कार्यक्रम जरी असले त्यांना माझ्या तांबे परिवाराकडून आणि सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल परवाचा हा जो प्रसंग आला हा आपल्याला सर्वांना चटका लावून जाणारा असा हा प्रसंग होता. आपल्यातला एक उमेदी असा कार्यकर्ता आपल्यातून आज निघून गेला. त्यांच्या जाण्याने सर्व सातपूर कॉलनीला हळहळ अशी लागून गेली. हा कार्यकर्ता सामाजिक कार्यातच नाही तर सगळ्याच कामात हा अग्रेसिव्ह असा असणारा हा कार्यकर्ता होता.
त्यांच्या
राहिलो, पण आपण कोणालाच कल्पना नसेल का आपण या अशा दुःखद प्रसंगी इथं अनिलला आपण श्रद्धांजली देण्यासाठी उभं राहू. आताच बाईंनी सांगितलं की त्याचा जन्मच पिंपळगावमध्ये झाला आणि तो खरोखर म्हणायचा आम्हाला सगळ्यांना सांगायचं मी पिंपळगावचाच आहे आणि मी जर निवडणुकीत जर उभं राहिलो तर सगळ्यात जास्त मला जे सहकार्य भेटेल ते पिंपळामध्येच भेटेल. आणि तो माझ्या मळ्याशेजारी राहायचा, आम्ही लहानचे सगळे सोबत राहिलो, मामांना पण माहिती आहे, मामा पण तिथेच असायचे. तर अशा अनिल खरं जाणं असं विश्वास वाटत नाही का अनिल आपल्यातून गेला आहे. आणि अजून एक सांगतो, आजच दुपारी अनिलच्या मोठा भाऊ आणि त्याच्या चुलत भावांना सोबत घेऊन आम्ही आपलं पिंपळगावला इथेच त्याच्या दशक्रिया विधीचं ठरवलेलं आहे. रविवारी 6 तारखेला आपल्या जय लॉन्स येथे त्याची दशक्रिया विधी होणार आहे. आणि
वय नव्हतं परंतु देवाकडे जागा झाली असंच म्हणावं लागेल. आपले अनिल भाऊ गडाख आज आपल्यात नाही आहे. अतिशय हुशार हरवणारी आणि त्यांच्या व्यवसायामध्ये कोणत्याही व्यक्तीने काही अडचण सांगितली तरी त्याला मदत करणारे असे आपले सर्वांचे स्नेही, सर्वांचे मित्र अनिल भाऊ आज आपल्यात नाही आहे. मी आपणा सर्वांच्या वतीने, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या वतीने, त्याचप्रमाणे माझ्या पवार परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अनिल अण्णा आणि माझे फार 94 पासून संबंध होते की अनिलसारखा मित्र असावा असं माझं नशीब होतं. अनिल अण्णांचा वाढदिवसाची मी घरी गेलो की माझे ओळख वहिनीची करून दिली की हा माझा खास जुना मित्र आहे, म्हणून अण्णाच्या जाण्यानं खूप दुःख वाटते मला. मी गायकवाड परिवाराच्या तर्फे भाऊंना श्रद्धांजली वाहतो.
आणि भगिनी, अनिल अण्णाविषयी बोलण्याचं धाडस तर नाही होते, कारण बोलण्यासारखा प्रसंग पण नाही आहे. पण अण्णा हा आमच्या बरोबरचा मित्र. आम्ही लहानपणापासून शाळेत शिकलेलो, मी बिटकल होतो, त्यानंतर जनताला आलो. जनता म्हणजे आम्ही सोबत शिकलेलो आणि शिक्षण करताना अण्णाची परिस्थिती, आमची परिस्थिती हलाखीची होती, आम्ही संगत राहायचो. त्या परिस्थितीतून अण्णांनी जे आज कमवलं, सगळ्यात महत्त्वाचं ते पैसा सोडून द्या, पण आज माणसं कमवली अण्णांनी. माणुसकी ही सगळ्यात मोठी गोष्ट होती. आणि अण्णाची जी सुरुवात झाली, मान्य दिनकर अण्णा आणि दशरथ आप्पा यांच्या सहवासातून अण्णाचा जो सामाजिक आणि राजकीय प्रवास सुरू झाला, तिथून आमची मैत्री होती ती फक्त राजकारण वेगळं आणि मैत्री वेगळी होती. सुखादुःखाला कधी फोन केला तर अण्णा धावून जाणारा असा होता.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे परममित्र अनिलजी गडाख यांचं दुःखद निधन झालं शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने आणि त्याच्याही अगोदर 20 वर्षापासून मी त्यांच्या शेजारी राहत होतो. खरोखरच अनेकांनी भावपूर्ण श्रद्धांजलीमध्ये सांगितलं की निधड्या छातीचा अनिल होता. कोणत्याही बाबतीमध्ये इतकं धाडस होतं, काम करण्याची एकदम उमेद होती आणि शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने खूप धडाडीचं काम केलं. काही कार्यक्रम घ्यायचे म्हटले की सर घेऊन टाका, पैशाचा विचार करू नका असं.
आणि ते मीटिंगच्या दरम्यान बाजूला कोणीतरी बसलेलं होतं, त्याच्याकडे असं मी बघितलं, त्याच्या स्क्रीनमध्ये तो फोटो मला दिसला. तर मी म्हटलं ते श्रद्धांजलीचं ते इथं येतं आहे भाऊ, काय झालं बा? तर ते बोलले आपला मित्र आपल्यामध्ये राहिलेला नाही आहे आणि हृदय विकाराचा झटका जो काही त्यांना आलेला आहे त्याच्यामुळे ते आपल्याला सर्वांना सोडून निघून गेले. अत्यंत वाईट वाटलं की याच ठिकाणी शिवजन्मोत्सवाची जी काही मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमधनं नंतर पुढे त्यांना याच वर्षी अध्यक्षपद आणि त्याच्यानंतर आता परत आपली नवरात्र उत्सव येणार होता, त्याच्यामध्ये पण ती तयारी चालू होती. आजच जागतिक हृदय दिन आहे. प्रत्येकाने आपण राजकारण समाजकारण करताना आपली जी काही लोकांची ओळख होते त्यातूनच ह्या मित्राशी पण माझी ओळख झालेली होती आणि त्यातून नेहमी भेटताना एक आदरभाव निर्माण झालेला होता आणि असा मित्र आपल्याला सोडून निघून गेला आहे. जागतिक हृदय दिन आहे, प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे असा तो आपल्याला संदेश देऊन गेलेला आहे. भगवंत त्याच्या आत्म्यास चिर शांती लाभो, मोक्ष प्राप्त हो अशा आपल्या सर्व सातपूरकरांच्या वतीने, मित्रमंडळाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि प्रार्थना करतो.
अनिलच्या बद्दल जर सांगायचं, जेव्हा जेव्हा आपल्याला तो भेटायचा तर त्याचा नेहमीच चेहरा हसता हसता हात करायचा, कोणी असो दोन शब्द थांबायचा, बोलायचा. परंतु यांच्याबद्दल, अनिल भाऊच्या बद्दल सांगायचं म्हणजे खूप काही आहे. फक्त एवढंच सांगाल, देवानं त्याच्या पायापाशी जागा करावा आणि अनिलला भावपूर्ण श्रद्धांजली पिंपळगाव बावलेच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं, नागरिक कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो.
जायचं आहे. खरं तर ही अनिलची वेळ नव्हती. माझी सुरुवात झाली त्यावेळेस माझी आणि अनिलची भेट झाली. तर अनिल हा माझ्या भावाचा मित्र. आणि तेव्हापासून जी काही साहित्य व इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर, तेव्हापासून जेवढ्याही मी बिल्डिंग्स बांधल्या, जेवढेही रोहाऊस बांधले, त्या सर्वांचं काम अनिलने केलं. अतिशय कष्टामधून प्रगती अनिलने केली.
त्यांच्या सोबतीला त्यांचे बंधू दादा, त्यांनी खूप चांगलं.
सातपूरकरांनो, खरं तर आज असं इथे बोलावं असं इच्छाच नाही आहे अण्णांविषयी. अण्णांचा आणि माझा संपर्क फक्त शिवजन्मोत्सव तेव्हाच आलेला. त्यावेळेस जे काही 8-10 दिवस त्यांच्याशी बोलणं झालेलं, त्याच्यावरनं त्या व्यक्तीचा स्वभाव हे होतो की पूर्ण सातपूरच्या ज्या काही महिला आहेत सगळ्यांचा एक लाडका भाऊ, काही बिलाचं असेल काही असेल की दादांना केव्हाही फोन करा, दादा केव्हाही हजर. आज खरंच खूप दुःखाचा प्रसंग आहे, बोलायला येत नाही आहे, काही शब्द सुचत नाही आहेत. पण त्यांच्या परिवाराला मी एकच सांगेल की त्यांनी देवाने इतकंच करावं की त्यांच्या परिवाराला हे दुःख पेलवण्याची शक्ती द्यावी आणि त्याच्या मुलांनाही हे दुःख पेलवण्याची शक्ती द्यावी. बस एवढं सांगून जोशी परिवाराकडनं भावपूर्व श्रद्धांजली.
अनिल अण्णा गडाख यांचं आणि माझं शिवजन्म समितीमध्ये ओळख झाली आणि एकदम हसमुख चेहरा आणि मोकळेपणाने बोलणारे अनिल अण्णा गडाख, देवरे परिवाराकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.